नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. भावांनो, विठ्ठल नाना बुतकर उद्या नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहेत, तसेच नानांचा तेजा नक्की कोणत्या मैदानात येणार आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, आज एका मैदानात आपल्याला विठ्ठल नाना दिसले होते, तर ते कोणत्या मैदानात? बारामतीला जे आदत मैदान होतं, या मैदानात भारत आणि शास्त्रीच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना दिसले होते. तिथे दोन नंबरचं पारितोषिक मिळवलेलं आहे भारत आणि शास्त्रीने. फायनली विठ्ठल नानाला आज देखील गुलाल मिळालेला आहे. तर भावांनो, पहिली अपडेट देतो नानांचा तेजाची. तर तेजा नक्की कोणत्या मैदानात? बरीच चर्चा रंगले रंगू लागले की उद्या आपल्याला तेजा दिसणार आहे. तर भावांनो, हे आहे का खरं? नाही, उद्या आपल्याला तेजा दिसणार नाही. मग कोणत्या मैदानात तेजा येईल? तर भावांनो, जे सहा तारखेला मायणी खटावचं मैदान आहे ओपनचं, मायणीला सहा एप्रिलला तेजा शंभर टक्के पळताना दिसणार आहे, एवढं तर निश्चित. मग विठ्ठल नाना बुतकर उद्या नक्की कोणत्या मैदानात आणि कोणाच्या गाडीवर? तेजा तर नाही उद्या. मग भावांनो, विठ्ठल नाना दिसणार आहेत, तुम्हाला माहिती आहे. मुंबईला उद्या प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत आहे, भुंगा विरुद्ध सैराट. भुंगाच्या गाडीवर उद्या विठ्ठल नाना ओवले बिंजोड फाटी येथे शंभर टक्के दिसणार आहे. उद्या मोठी शर्यत आहे ओवले बिंजोड फाटी मुंबईला. तर भुंगाच्या गाडीवर तुम्हाला माहिती आहे नेहमी नानाच असतात, तर उद्या देखील भुंगाच्या गाडीवर आपल्याला दिसणार आहेत प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर. खूप भारी वाटेल उद्या. मला अंदाज पैरा तर समजलेला आहे, भुंगाचा पैरा हा पाखऱ्यासोबत आहे, म्हणजेच पाखरे आणि भुंगाच्या गाडीवर विठ्ठल नाना दिसतील. मागे देखील विठ्ठल नाना ओवले बिंजोड फाटी येथे आले होते, तेव्हा पाखरे आणि भुंगा ही जोडी पाळाली होती. दोन वेळा शर्यती झाल्या होत्या त्या दिवशी, दोन्ही शर्यतीमध्ये बाजी मारली होती भुंगा आणि पाखऱ्याने. त्यानंतर पुन्हा एकदा उद्या सेम फाटीवर ओवले बिंजोडलाच भुंगा आणि पाखऱ्याच्या गाडीवर विठ्ठल नाना दिसतील. धन्यवाद भावांनो.